रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मांजामुळे बहीण भाऊ गंभीर जखमी. निपाणीजवळ दुचाकीवरून जाताना मांजा अडकल्याने पडले. दुचाकीवरून जाताना पतंगासाठी वापरण्यात येणाऱ्या मांजामध्ये अडकून पडल्याने दुचाकीवरील बहीण भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. पृथ्वीराज सागर मांगले वय वर्ष बावीस व साक्षी सागर मांगले वय वर्ष तेवीस, राहणार हणिमनाळ, तालुका गडहिंग्लज अशी जखमींची नावे आहेत. ही घटना निपाणी शहराबाहेरील खरी कॉर्नर भुयारी मार्गाजवळ घडली आहे.
पृथ्वीराज मांगले व साक्षी मांगले हे दोघे हनीमनाळ येथून कोल्हापूरकडे जात होते. ते खरी कॉर्नर भुयारी मार्गाजवळ आले असता महामार्गावर मांजा आल्याने त्यामध्ये दोघेही अडकून दुचाकीवरून कोसळले. त्यांना तातडीने निपाणी येथील सरकारी महात्मा गांधी रुग्णालयात दाखल केलं. पुढील उपचारासाठी दोघांनाही कोल्हापूर येथे खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनास्थळी शहर पोलिसांनी भेट देऊन पाहणी केली. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.